माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात आज जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर नाराज राजन साळवी हे भाजपमध्ये जाण्याची चर्चा होती. मात्र मालमत्तेबाबत पोलिसांकडून वारंवार होणारी चौकशी आणि पक्ष संघटनेतील वादाला कंटाळून त्यांनी ठाकरे गटाचा राजीनामा दिल्याचं बोललं जातंय. शिवसेना पक्षप्रतोद आमदार सुनील प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रालय मुंबई येथे राज्यातील गुणवंत कामगारांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी असोसिएशनच्या वतीने सादर केलेल्या लेखी मागणीपत्रावर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. भारतीय रिझर्व्ह बँक लवकरच 50 रुपयांची नवी नोट बाजारात आणणार आहे. त्यासाठी रिझर्व्ह बँककडून हालचालींना वेग आलाय. या 50 रुपयांच्या नव्या नोटेवर आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर आदी विकास प्राधिकरणाच्या बुधवारी घेतलेल्या बैठकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर राहिले. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहे. उद्योग खात्यातील अनेक निर्णय प्रशासकीय पातळीवर परस्पर घेतले जातात. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी खात्याचे प्रधान सचिव आणि एमआयडीसीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. पंतप्रधान मोदी अमेरिकेला जात असलेल्या विमानात दहशतवादी बॉम्बस्फोट घडवणार आहेत. मी याबद्दल तुम्हाला माहिती दिली आहे. त्या दहशतवाद्यांनी गेल्या महिनाभरात 6 विमानांचे अपघात घडवले आहेत. तोच अमेरिकी दहशतवादी पंतप्रधानांच्या विमानात बॉम्बस्फोट घडवणार आहे, असा मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षात मंगळवारी हा कॉल आला आणि पोलिसांची तारांबळ उडाली आहे. राज्यसभा आणि लोकसभेच्या वक्फच्या सुधारणा विधेयकाबाबत अहवाल सादर होताच विरोधकांनी मोठा राडा घातला. वक्फ सुधारणा विधेयकात अनेक कमतरता आणि त्रुटी आहेत, त्यामुळे सरकारने त्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे, असे म्हणत विरोधी पक्षांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे लोकसभेचे कामकाज काही वेळासाठी तहकूब करण्यात आले.